नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर यांच्या मार्गदर्शनाखालील अजून एक आदत किंग नंदीची वासराची खरेदी झालेली आहे. हे कोणाची खरेदी आहे हेच आपण आता ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर तुम्हाला तर माहितीच आहे, विठ्ठल नानांच्या दावणीला दोन आधीच वासरं आलेले आहेत. एक म्हणजे कलिंदर नावाचा आणि एक आधीच होता तो म्हणजे छोटा सर्जा. आणि आत्ताच दोन दिवसापूर्वी समर्थ नावाचा नंदी विठ्ठल नानांच्या दावणीला आलेला आहे. तर मित्रांनो, आत्ताची जी विक्रमी खरेदी आहे ती मित्रांनो विठ्ठल नानांचे अत्यंत जवळचे सहकारी पृथ्वीराज भैया सस्टे, सस्तेवाडी फलटण, तसेच मंगेश शेठ बोडरे यांची विक्रमी खरेदी झालेली आहे. तुम्ही या बॅनरच्या माध्यमातून बघू शकताय. आई तुळजाभवानी प्रसन्न, श्री गणेश प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, सप्त हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर नाना यांचे अत्यंत जवळचे सहकारी मंगेश शेठ बोडरे तसेच पृथ्वीराज भैया सस्ते यांची विक्रमी खरेदी. या वासराचं नाव आहे आदत किंग साई. आदत किंग साई फाय नाईन वन या वासराचं नाव आहे आणि या वासराला खंबीर साथ असणार आहे ती विठ्ठल नाना बुतकर. म्हणजेच काय, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर नक्कीच मार्गदर्शन करतील, साई फाय नाईन वनला देखील घडवतील. अशी मित्रांनो ही आजची खरेदी केलेली आहे नानांचे अत्यंत जवळचे सहकारी पृथ्वीराज सष्टे, सष्टेवाडी फलटण. मित्रांनो, हा वासरू कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आदत king Sai five nine one. धन्यवाद मित्रांनो.